कळंबा कारागृहातील काडतूस प्रकरणात अंधेकर टोळीचे दोन गुन्हेगार अटकेत. कळंबा कारागृहात सापडलेल्या जिवंत काडतूस प्रकरणात जुना राजवाडा पोलिसांनी महत्त्वाची कारवाई केली आहे. आंदेकर टोळीशी संबंध असलेल्या सुरेश बळीराम दयाळव आणि अमीर उर्फ चंक्या असीर खान या दोघांना मोक्का न्यायालयाच्या आदेशाने कारागृहातूनच ताब्यात घेऊन सोमवारी अटक करण्यात आली. ही माहिती पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांनी दिली. 4 नोव्हेंबर 2025 रोजी कळंबा कारागृहातील सर्कल क्रमांक 7 जवळील स्वच्छतागृहात जिवंत काडतूस आढळून आले होते. या प्रकारामुळे कारागृह प्रशासनासह सुरक्षा यंत्रणेत खळबळ उडाली होती. प्राथमिक तपासातून या घटनेत आंधेकर टोळीतील सदस्यांचा सहभाग असल्याचा संशय निर्माण झाला होता. या प्रकरणी दोघांवर आधीच जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. मात्र कारागृहातील संशयितांना ताब्यात घेण्यासाठी मोक्का न्यायालयाची विशेष परवानगी आवश्यक असल्याने पोलिसांनी संबंधित पत्रव्यवहार पूर्ण केला. न्यायालयाने परवानगी देताच दोघांना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. संशयितांना न्यायालयात हजर केले असता 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.